तुमच्या विठ्ठल नगरचं पुनर्वसन होता, तुम्ही सगळे लोक आता त्या याच्या ग्राउंडवरती शिफ्ट होता, तुमचं दुकान आहे इथे, तिथे तुम्हाला दुकान मिळाले का?
हो.
तुम्ही समाधानी आहात का? नेमकं काय?
हो, आम्हाला तिथं दुकान भेटलंय आणि इथल्यापेक्षा तिथं थोडं.
नाव सांगून सुरुवात करा.
माझं नाव युनुस शेख आहे आणि माझ्या दुकानाचं तमन्ना जनरल स्टोअर्स आहे. इथल्यापेक्षा तिथं आमच्या नगरसेवकांनी चांगली सोय केलेली आहे की थोडी दुकानं लांब लांब, किराण्याची लांब लांब दुकानं की कोणाच्या पोटावर पाय नाही पडलं पाहिजे, त्यामुळे त्यांनी दुकानांचं वगैरे व्यवस्थित केलेलं आहे आणि घरांचं पण व्यवस्थित केलेलं आहे.
बरं, तुम्ही नगरसेवकांच्या बद्दल बोलताय, नगरसेवकांनी हे केलं ते केलं.
हो.
मी लोकांचं ऐकतो की सगळेच लोक म्हणतात की नगरसेवक चांगला आहे, खरंच चांगला आहे?
हो, खरंच चांगलं आहे, त्याच्यामुळे तर लोक नगरसेवकाचं नाव घेतात ना. तर काही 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 वार्डांमध्ये नगरसेवकाला शिव्या घालतात की हे लोक कामं करत आहे, पण आमच्या नगरसेवकांनी इथं एवढं व्यवस्थितपणे केलंय ना, सगळं एकदम सिस्टमॅटिक.
बरं, काही लोक म्हणतात की आम्हाला घर मिळालेलं नाही.
मग आता पहिले त्यांनी नगरसेवकांनी सांगितलं घराला घर देणार आहे, मग त्या लोकांनी घरच नाही पकडलं. दुसऱ्यांच्या दुसऱ्यांच्या घरावर कसं घर भेटेल तुम्हाला? तुमचं जर स्वतःचं घर असलं तिथं तर तुम्हाला घर भेटेल ना, दुसऱ्यांचं घर कसं भेटेल? मग आता काही काही लोक असतातच की आम्हाला भेटलं तुम्हाला, तुम्ही आताच आले, जे जुने लोक आहेत त्यांना सगळ्यांना विचारा ना, सगळ्यांना भेटले. आणि जे अण्णांनी आधी सांगितलं होतं की प्रत्येक मुलाला विठ्ठलनगरमधल्या माझ्या प्रत्येक मुलाला हे घर भेटणार, त्या हिशोबाने अण्णाचा शब्द हा राहुल भाऊंनी पाळला आहे.
तिथं स्वतःहून खाली करून घ्यायला लागले का दादागिरी करून खाली?
नाही नाही, स्वतःहून खाली करून घ्यायला लागले, कारण इथल्यापेक्षा तिथे चांगल्या सुविधा दिल्यात ना शहरमध्ये, त्याच्यामुळे इथून पटपट खाली करायला लागले की इथं पटपट बिल्डिंग होतील.
विठ्ठलनगरमध्ये विठ्ठल रखुमाई मंदिर आहे, मस्जिद आहे, बुद्ध विहार आहे, त्या जागेवर व्यवस्था केलेली आहे.
त्या जागेवर व्यवस्था केलेली आहे. इथल्या लोकसंख्येनुसार इथं मस्जिद बांधलेली आहे आणि बुद्ध विहार बांधलेला आहे आणि मंदिराची लोकसंख्या कमी असल्यामुळं मंदिराची सोय केली नाही, पण ते पुढे चालून ते करणार आहेत. त्यांनी शब्द दिलेला आहे की कुणाला नाराज करणार नाही आणि बिल्डिंग झाल्यानंतर इथं आहे त्या जेवढ्या पण जाती धर्माचे आहेत ना सगळ्यांचे ते मंदिरं बांधून देणार आहेत.
आजपासून रमजान महिना सुरू झालेला आहे, तर आजपासून उपवास सोडण्याचा कार्यक्रम सुरू होते.
हो.
तर विठ्ठलनगरमध्ये पहिला उपवास सोडणार आहे त्या जागेवर सोडणार.
पहिला उपास विठ्ठलनगर सोडणार आहे आणि उद्यापासून तिथल्या मस्जिदमध्ये उपासांचा सोय करणार आहे.
हे सगळं सामान तुम्ही इथून पुनर्वसन तुमचं होत आहे, याच्या ग्राउंडवरती आता शिफ्ट करताय, काय तुमच्यावर दबाव आणला जातो का?
बरोबर. बरोबर.
कसं कसं काय चौकशी करताय?
नाही, दबाव वगैरे तसं काही नाहीये. पुनर्वसन होते, चांगली गोष्ट आहे. प्रगती होते, चांगली गोष्ट आहे. आणि सुविधा सगळ्याच दिलेल्या आहेत. लाईट ऑलरेडी आहे, फ्रीमध्ये आहे, पाणी आहे, फ्रीमध्ये आहे.
थोडे मोठे म्हणजे छोटे मोठे कामं बाकी असतील ते पूर्ण करून घेतील, त्याच्यात काय प्रश्न निर्माण होत नाहीये. पण पुनर्वसन हे होणं गरजेचं आहे आणि चांगलं होईल आणि चांगलंच होणार आहे ही खात्री आहे.
हे इतके विश्वासाने सांगता तुम्ही, कसं काय?
सॉरी?
एवढ्या विश्वासाने सांगता चांगलंच होणार आहे, कसं काय?
प्रश्नच नाही. याच्या अगोदरही पुनर्वसनसाठी पाठीमागील तुम्हाला माहिती असेल बिल्डिंग दिल्या आहेत, त्याच्यामध्ये त्यांना
कोण कोण केले सगळे?
माननीय श्री त्यावेळेस नगरसेवक आपले हनुमंतराव भोसले होते आणि आता त्यांचे चिरंजीव राहुल भाऊ भोसले आहेत, राहुल हनुमंत भोसले. आजच्या त्यांच्या दोघांच्याही बापलेकांच्या नगरसेवकाच्या पदाच्या अंडरमध्ये सगळ्या गोष्टी करतायत. चांगली गोष्ट आहे आणि चांगल्या गोष्टी करतात, चांगले कामे करतात. माझं नाव परमेश्वर भानुदास पाय आहे. मी विठ्ठलनगरचा रहिवासी आणि पुनर्वसन होते, चांगली गोष्ट आहे आणि चांगली प्रगती होते.